नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही थंबनेल आणि टायटल तुम्ही समजतच असाल आज व्हिडिओ कुठल्या विषयावरती बनवतोय. आणि बघा, आज विषय झाला काय तर आता जी असेल ती आई तिच्या तोंडाने सांगन. तर आई, काय होत होतं का तुला?
काय नाही, छाती चमकत आहे.
आणि काय हृदयाचं?
तेवढंच आहे, त्यांचं छाती चमकतंय अशी घाबरल्यासारखं. तर काय नाही, छाती चमक दुखतंय, कशामुळे दुखत असं सारखं दुखतंय छाती माझं 24 तास. काय करावं, आहे वाटतं. आता लोकांनी तेल लावलं त्याला चोरी छातीला, तरी बाजू दुखायला चालू आहे. सारखं दुखत आहे.
बघा मित्रांनो, मम्मीच्या छातीत 24 तास दुखत आणि चमकत. कुठल्या साईडला चमकत ग?
या मधोमध इथं.
बघा मित्रांनो, अशा. आणि डॉक्टरने काय रिपोर्ट मध्ये सांगितलं?
सगळं चांगले म्हणून सांगितलं.
बघा मित्रांनो, हे बघा रिपोर्ट आहे छातीचं, त्यांनी हे दिलेलं हो का इथं असं.
तरी दुखत आहे.
आणि रक्त कमी म्हणून सांगितलं तुला पण?
नाही, नॉर्मल आहे, म्हणजे लई नाही म्हणून सांगितलं, चांगले चांगले म्हणून सांगितलं त्यांनी.
बघा, अशा प्रकारची गोष्ट आहे. बघा, आमच्या मागं काय लागले काय माहिती, एखादं झालं की एखादं दुखत आहे.
मला वाटतं उलटच करावं, मला उलटच करते जाऊन,
काय आता काय करते?
उलटच करावं वाटतं तर.
उलट्या. बघा मित्रांनो, आमच्या घरी असा असा राडा चालू आहे. आता कोणाचं काय काय करावा. ही आईने केली बघा, ही काय केलंय? जवस चटणी. आईने जवसा चटणी कुठली बघा बघा. आणि विषय काय आहे, हृदयाचं दुखत आहे आईचं, छाती दुखत आणि धाप भरलेली होती. जर तुमच्याकडे कोणाकडे उपाय असला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. छाती चमकणे आणि धाप भरणे याचा जर तुमच्याकडे काय उपाय असेल नक्की कमेंटमध्ये सांगा. चला मित्रांनो, आता आईचं काम चालू आहे. आईची कंडिशन नाही सांगायची तरी आईच्या चेहऱ्यावरून तुम्हाला कळतच असेल आईचं काय हाल दुखणं चालू आहे. तर बघा, आईने दुखतंय तरी पण आईने जवसा चटणी केली. बघा चालू आहे, चटणी भरते. तेव्हा तिकडं पलीकडचं कुठे गेलं जवस ते?
सगळं भाजलं.
बघा टोटल. आणि माझी आजी आलते, आजीने जवस दिलत, मग ती जवस मम्मीने भाजल्या तर आणि निम्या जवस ठेवल्या भाजून आणि निम्यात जवसा चटणी केली बघा आईने. तर हो का, अशा प्रकारे या हिअर चटणी कशी करायची असते रेसिपी?
आणि मिरच्या बारीक करायच्या.
हा.
मिरच्या बारीक करायच्या, पुन्हा मग जवस बारीक करायचं, पुन्हा पुन्हा मिक्स करायचं, मग पुन्हा मग लसूण थोडा थोडा लसूण टाकायचा आणि मग पुन्हा मग पाय हे करायचं. लय बारीक नाही, मोठं चांगलं असतं. मग ते मोठं जरा कुठलंही असं असतं. लय नाही चटणी मिरच्या टाकायचं, कमी मिरच्या टाकायच्या. लय मिरच्या टाकल्यावर तिखट लागते, चव येत नाही जवसाची. कमी मिरच्या टाकायचं आणि जवस जास्त घालायचं, म्हणजे मग चांगली लागते चटणी.
बघा मित्रांनो, आता आईने केले बघा जवळच्या चटणी. आता किती दिवस जाते?
लय दिवस जाईन आता.
तुझ्या अंदाजे किती दिवस?
काही 2-4 महिने जाईल. आपल्या हातात आहे खायची, उडवायची. रोज तर सारखी खाल्ल्यावर लवकर उडून महिन्यात.
हो का?
कधी कधी ना भाजीला नसलं असलं, संपली भाजी तर आपली चटणी घेतली, चटणी भाकरीवर खाल्ली, शिक्का झाले. कांदा खाल्ला, उसळ चटणी, कांदा आणि भाकरी. शिळी भाकर असली तरी वेळ चटणीवर गोड लागतो. उद्या तांबडीची, उद्या लाल चटणी करायची.
हे ही गोष्ट एक मात्र खरं आहे बघा मित्रांनो, कुठं जायचं असलं का आता बाहेर कुठं जायचं असले अर्जंट भाजी होत नाही आणि भाकरी थापता येतं, मग जाऊ चटणी आणि भाकरी. अरे कुठं जायचं म्हणलं का अहो घरी चव लागत नाही, पण बाहेर कुठं राहणार बिणार गेलं का आणि अर्जंट कुठं कार्यक्रमाला चालू बाहेर देवाला बेवाला आणि भाजीच नाही केली, मग भाकरी थापायची आणि जाऊची चटणी न्यायची. अहो काय क्वालिटी तुम्ही खाऊन तर बघा, गावाकडली पण गावाकडली मजा. एकदा तुम्ही चव तर बघा चवची चटणीची आणि भाकरी ज्वारीच्या भाकरी, अर निक्क म्हणजे चवच वेगळी बघा. अहो का आई भाकरी बनवते बघा, चव चटणी तिकडे ठेवली. आणि चला, मी एक व्हिडिओ टाकला होता, बघितला नसेल तर बघा आपल्या चॅनल आहे Akshay comedy vlogs YouTube channel, नक्की जाऊन बघा. बाकी सारे व्हिडिओज असतात तर ते पण जाऊन बघा. हो का मित्रांनो, हे असा रिपोर्ट आहे बघा मम्मीच्या. हो का, अशा प्रकारे आईचा रिपोर्ट आहे बघा. ही ह्याचं काय आपल्याला एवढं समजत नाही बघा. जर हिथं कोण असलं तर नक्की सांगा. डॉक्टर कोण तुमच्यातलं कोण व्हिडिओ बघत आहे नक्की बघा. हा विषय काय आहे तर नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आता हे बघा, 25 इथं का 25 मार्च 2025 आणि इकडं हे काय विषय नाही बघा. हे तर आपल्याला काही वाचता येत नाही, काय नाही काय नाही, तर तुम्ही नक्की सांगा ह्याचा काय विषय आहे ते. चला चला मित्रांनो, अशा काय गोष्टी आमच्या घरात घडत्यात. अहो काय ना काय रेग्युलर लागले मागं लागले का नाही काय.
हा.
तर कोणा सगळ्यात झालं की नंबरच लागतो दुखण्याला का नाही.
काय करावं काहीच कळत नाही मित्रांनो. एक ने काय ना काय साडेसाती महाग असते. माणूस कुठल्या गोष्टीत कुठला कसला पण संसार असून द्या, काय असून द्या, माणूस श्रीमंत असून द्या, पण माणूस सुखी नसतो. काय ना काय आडी अडचणी असतातच. बघा आता काय काय लोक मला कमेंटमध्ये म्हणतात, दादा तुम्ही एवढं बोलतात मग तुमच्याकडे लय काय नाही. माझी रिअल लाईफ म्हणलं का, माझ्या सगळ्या गोष्टी मी ओपन टाकत नाही यूट्यूबला, पण माझी खरी रिअल लाईफ म्हणले का, अहो मी असा साधा भोळा राहतो माणूस. अंगावरचे कपडे बोलतो तुम्ही म्हणतात कपडे दाखवतो काय, पण माझी आहे ती रिअलिटी. अहो का आता आमचं घर बघा, आमचं काय लय बंगला आहे का काय, आमचे काय 5-6 कोटीची मालमत्ता आहे. आमचं एवढं छोटंसं घर आहे बघा. तिकडं आपलं म्युझिक सिस्टम आहे, मी नाही व्हिडिओचा एडिटर. आणि इकडं सगळ्या गोष्टी, इकडं गॅस आहे, इकडं शेगडी देवार आहे तिथं. आणि हे असं वेळ असं संसार आहे आमचं. तिथं TV आरसा आहे. आणि असंच इकडं मान्य बघा कपाट आहे असं आहे. आणि बाहेर एवढं शेड नव्हतं, पण आता मध्ये शेड टाकलं बघा गेल्या वर्षी. पुढं इथं शेड नव्हतं. आणि विषय काय होता मित्रांनो, पाऊस जर आला का ही उमरा आणि उमराच्या पाडील निका वाटाच होता मित्रांनो, निका सारवलेलं होतं. पाऊस आला की पोतर नव्हतं, काय नव्हतं, हाय असं चिखल घरात येत होता. म्हणून शेड ही मारून घेतलंय. चांगलं बऱ्यापैकी झालंय बघा 2 रूम. आणि कसं असतं बघा, आता कोण पाहुणं आलं, कोण फॅन भेटायला आले, पण त्यांना गोटाय बसायला सगळी सोय बघा. काय काय जणांना माहित नाही मी कुठं राहतो, तर माझं गुगल मॅपला एक लोकेशन आहे, Akshay comedy vlogs YouTube channel, नक्की जाऊन बघा. आणि आपलं इन्स्टा ID आहे अक्षय शेळवाणी 8459, हा माझा इन्स्टा ID आहे, तर जाऊन फॉलो करा. त्यावरती व्हिडिओज, कॉमेडी व्हिडिओ असतात आणि सॉंग्स आणि अल्बम रील्स असतात, नक्की जाऊन बघा. बघा शेवट जाता जाता आईची एक बाईट घेऊ आणि व्हिडिओला एंड करू. मम्मी तुझं काय म्हणणं आहे?
काय नाही, स्वयंपाक बनवते मी.
आई बनवते बघा स्वयंपाक. आता पप्पाला यायला उशीर होईल, ओमाला घेऊन यायचं तर 8 तर वाजल्या, ते येते नाच आता. आता त्यांना कॉल करतो, ब्लॉग एडिट केल्यानंतर कुठचे झाले ते विचारतो. आणि चला व्हिडिओला बाय राम बाय बाय करतो. चला हे आमा मी लास्ट हाय कर.
हा.
चला मित्रांनो, व्हिडिओ इथे संपवतो, पुढे व्हिडिओ भेटतो. तर हसत राहा, खेळत राहा. तर पुढला व्हिडिओ पण एक गोष्टी होते येणार आहे, नक्की बघा. बाय, जय हिंद, जय भारत.